नमस्कार, तर आज आपण नवरात्र विशेष रबडीसारखी घट्टसर आणि चविष्ट साबुदाण्याची खीर बनवणार आहोत. बऱ्याचदा साबुदाण्याची खीर बनवल्यावर खाताना ती दाताला चिकटते किंवा खीर बनवताना दूध फुटतं, त्यासाठी आपण काही टिप्स पाहणार आहोत. त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा तुम्ही पाहू शकता किती मोकळा सुटसुटीत भिजलेला आहे. त्याचबरोबर इथं 10 ते 15 मिनिटं 8 ते 10 काजू भिजवून घेतलेले आहे पाण्यामध्ये. आणि इथं थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याची साल काढून बारीक काप करून घेतलेले आहे. खोबरं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक काप केलेलं खोबरं टाकायचं, काजू टाकायचे आणि थोडंसं पाणी टाकून पातळ पेस्ट तयार करून घ्यायची. आता एका कढईमध्ये अर्धा लिटर दूध टाकायचं आणि त्याचबरोबर दुधाची साय जरी असेल तरी ती सुद्धा टाकली तरी सुद्धा चालेल. आता व्यवस्थित दूध गरम करून घ्यायचं आणि कढईच्या कडेला जी साय लागलेली असते ती सुद्धा चमच्याने व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करायची, म्हणजे दुधाला व्यवस्थित घट्टपणा येतो. आता यामध्ये भिजवलेला साबुदाणा टाकायचा आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि मीडियम फ्लेमवरती साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत खीर शिजवून घ्यायची. साधारणतः 5 ते 10 मिनिटात साबुदाणा लगेचच ट्रान्सपरंट होतो आणि खीर घट्ट होते, शिजली जाते व्यवस्थित. आता इथं तुम्ही पाहू शकता खीर व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता या खिरीमध्ये चवीनुसार साखर टाकायची. इथं मी अर्धा लिटर दूध आणि एक वाटी साबुदाणासाठी अर्धे वाटी साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आता यामध्ये तयार केलेली काजू आणि खोबऱ्याची पेस्ट टाकायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. भांड्याला थोडीशी पेस्ट लागलेली असेल तर त्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकून भांडं हिसळून ते पाणीसुद्धा तुम्ही खिरीमध्ये टाकू शकता. आता व्यवस्थित मिक्स करायचं आणि अगदी 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवरती खीर उकळवून घ्यायची, म्हणजे शिजवून घ्यायची. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण खीर करत असतो ना तेव्हा त्यामध्ये आपण दूध टाकतो आणि बऱ्याचदा नजर इकडे तिकडे झाली की दूध उतू जातं आणि दूध भांड्याच्या बाहेर येतं. त्यासाठी काय करायचं, खीर बनवण्यासाठी आपण जो चमचा वापरतो ना तो कढईतच ठेवायचा, म्हणजे दूध उतू जात नाही किंवा खीर सांडत पण नाही, व्यवस्थित खीर बनली जाते. आता इथं तुम्ही पाहू शकता खीर व्यवस्थित घट्ट झालेली आहे आणि साबुदाणासुद्धा व्यवस्थित ट्रान्सपरंट दिसत आहे. आता एका फोडणी पात्रामध्ये 1 चमचा साजूक तूप घ्यायचं. तूप व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यामध्ये बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि तयार केलेला तडका खिरीवरती टाकायचा आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता खिरीला किती व्यवस्थित टेक्स्चर आलेलं आहे. त्याचबरोबर खीर खायला देखील अगदी रबडीसारखीच लागते. आता यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाकायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता तयार आहे आपली उपवासाची साबुदाण्याची खीर. तुम्ही पाहू शकता अगदी घट्टसर झालेली आहे आणि तुम्ही याआधी अशी खीर कधीच खाल्लेली नसेल, इतकी जास्त चविष्ट लागते ही साबुदाण्याची खीर. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी ट्राय करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.